आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीसोबत जाण्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कोणताही निर्णय झालेला नाही, असं सांगत मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी आमच्या पक्षाची भूमिका मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि प्रवक्ते मांडतील, इतर कोणालाही ती भूमिका मांडण्याचा अधिकार नाही, असं देशपांडे यांनी स्पष्ट केलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची महाविकास आघाडीत येण्याची इच्छा असून या संदर्भात दिल्लीमध्ये काँग्रेसच्या नेतृत्वाशी चर्चा सुरू असल्याचं शिवसेना खासदार संजय राऊत यांनी म्हटलं होतं. यावर संदीप देशपांडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना पक्षाची भूमिका मांडली. हा प्रश्न केवळ निवडणुकीपुरता मर्यादित नाही. EVM, निवडणूक आयोगातील गैरकारभार आणि सरकारी यंत्रणांवरील दडपशाही यासारख्या मुद्द्यांवर एकत्रितपणे आवाज उठवणं महत्त्वाचं आहे, असंही राऊत यांनी म्हटलं होतं. त्यावर प्रतिक्रिया देताना राज्यात होणाऱ्या निवडणुका पारदर्शकपणे पार पडाव्यात यासाठी उद्या सर्वपक्षीय शिष्टमंडळ निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे. याबाबत चर्चा करण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची बैठक घेण्यात आली, अशी माहितीही देशपांडे यांनी यावेळी दिली. भारतासाठी ईशान्य भारतामधील आठही राज्य.